नमस्कार. काल वसईमध्ये एका मुलीची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला अतीव वेदना देणारी आहे. या घटनेची तात्काळ दखल राज्याचे संवेदनशील गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडनं घेण्यात आली. मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त यांना त्यांनी सूचना केल्या. अवघ्या काही मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि या नराधमाच्या मुसक्या आवळण्यात आल्या. या घटनेमध्ये चांगल्यात चांगले सरकारी वकील देण्यात येतील. या नराधमाला फाशीची शिक्षा होईल याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. या संदर्भामध्ये आज वसई झोन टूच्या डीसीपी पौर्णिमा मॅडम, त्याचबरोबरीने आचोळेचे सिनियर पी आय बाळासाहेब पाटील आणि त्याचबरोबरीने प्रिव्हेंटिव्ह सेलचे पी आय बोरसे यांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्याकडनं माहिती घेतली असता मयत पीडिता आणि त्याचबरोबरीने आरोपी यांचे गेल्या सहा वर्षांपासून प्रेमसंबंध होते. तिच्या आयुष्यात दुसरा कोणतरी आल्याचा संशय आणि त्या रागातून त्याने या मुलीची निर्घृणपणे हत्या केली आहे. यामध्ये नराधमाला फाशी होईल त्याच्याबद्दल काही शंकाच नाही, परंतु ही मारहाण होत असताना जवळपास सोळा वार त्या मुलीच्या अंगावर झाले आणि हे होत असताना लोकांनी त्यांचे हात तिच्या मदतीला सरसावण्याच्या ऐवजी आपले मोबाईल हातामध्ये धरून व्हिडिओ काढण्यामध्ये धन्यता मानली. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. मला विचाराल तर ही सुद्धा एका प्रकारची विकृतीच आहे. यामध्ये मोबाईलला धरलेले हात जर त्या मुलाला पकडण्यामध्ये पुढे सरसावले असते तर कदाचित आज एका आरतीचा जीव वाचला असता. या विकृतांना वेळीच रोखण्यामध्ये पोलिसांसोबतच समाज म्हणून तुमची, माझी, सगळ्यांची जबाबदारी आहे आणि हे आपली नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी पार पाडली पाहिजे, ज्यामुळे अशा हजारो मुलींचे, ज्या ज्या मुली अडचणीमध्ये आहेत, हे विकृत त्यांच्यासोबत जे काही त्या ठिकाणी प्रकार करतायत त्यांना रोखण्यामध्ये नक्कीच मदत होईल असं मला वाटतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.